नमस्कार, Asha's lifestyleमध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तांदळाच्या पिठापासून झटपट खमंग जाळीदार आप्पे. तर एकदम सोप्या पद्धतीने हे आप्पे बनवायला आपल्याला खूप सोपे आहेत आणि झटपट देखील होतात, खायला खूपच छान भन्नाट लागतात. तर तुम्ही सकाळच्या नाश्त्यामध्ये सुद्धा या प्रकारचे तांदळाच्या पिठाचे आप्पे बनवू शकतात किंवा मुलांच्या डब्यामध्ये सुद्धा देऊ शकतात. खूपच छान जाळीदार हे आप्पे तयार होतात. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. आपण एकदम सोप्या पद्धतीने तांदळाच्या पिठापासून आप्पे बनवलेले आहेत, सगळ्यांना आवडतील आणि नाश्त्यामध्ये सुद्धा तुम्ही झटपट बनवू शकता, इतके सोपे आहेत बनवायला. चटणीसोबत दह्यासोबत खूप छान लागतात किंवा असे जरी खाले तरी आपण तिखट बनवलेले आहे, तर एकदम सोप्या पद्धतीने बनवूया. तर आता इथे मी तांदळाचं पीठ घेतलंय दोन कप, तर चाळून घेतलेलं पीठ आहे तांदळाचं. तर याच्यामध्ये आपण आता तांदळाचं एक मोठ्या भांड्यामध्ये तांदळाचं पीठ काढून घेतलंय. याच्यामध्ये बारीक रवा घालून घेऊया त्याच कपाने. तर कप किंवा वाटी घ्यायची आणि त्याने आपल्याला माप करून घ्यायचे. तर बघा इथे मी दोन कप तांदळाच्या पिठासाठी एक कप बारीक रवा घेतलेला आहे. तर रवा आपण ह्या पिठामध्ये घालून घेऊया. त्याच कपाने आपण इथे दही घेतलेलं आहे. तर एक कप आपण दही मग ह्या भांड्यामध्ये घालून घेतलेला आहे किंवा ह्या पिठामध्ये घालून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर पाणी टाकून घ्यायचं थोडं थोडं आणि याला आपल्याला व्यवस्थित असं एकत्र करून घ्यायचं आहे. तर बघा मी याच्यामध्ये आता थोडं थोडं करत पाणी घालून घेते. तर संपूर्ण पाणी किती लागले ते सुद्धा सांगते. तर थोडं थोडं करत पाणी घालून घेतलं आणि छानपैकी हे पीठ आपल्याला एकत्र करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने इथे मी पीठ एकत्र करून घेतलं. याला अडीच कप मला पाणी लागलेलं आहे. याच्यावरती झाकण ठेवूया पंधरा मिनिटासाठी. पंधरा मिनटं झालेले आहेत. तर आता आपल्याला हे भिजून द्यायचं. आपण याच्यामध्ये रवा घालून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर तुम्ही जाडसर रवा मिक्सरला सुद्धा फिरवून घेऊ शकता. दोन चमचे इथे मी तेल कडकडीत गरम करून घेतलं. याच्यामध्ये आपण जिरे आणि मोहरी घालून घेतली. याच्यामध्ये मी दोन चमचे पोहे खाण्याचा जो चमचा असतो तर दोन चमचे याच्यामध्ये मी उडदाची डाळ घालून घेतली. दोन चिमूट हिंग घातला आणि पाच ते सहा कढीपत्त्याचे पानं बारीक चिरून घेतले आणि ते घालून घेतलेले आहेत. तर हे छानपैकी आपण एकत्र करून घेतलंय. उडदाची डाळ घालून घेतलेली आहे आपण याच्यामध्ये. पोहे खाण्याचा जो चमचा असतो तर दोन चमचे खूप छान लागते, नक्की घालून बघा. ही फोडणी आपण व्यवस्थित अशी एकत्र करून घेतलेली आहे. आता ही फोडणी आपण ह्या भांड्यामध्ये घालून घेतली. या पिठांवरती सर्व जिन्नस एकत्र करून घेतली, याच्यावरती घालून घेतलेली आहे. तर आता आपण याच्यामध्ये काही भाज्या चिरून घेतलेल्या आहेत तर त्या घालून घेऊया. तर सगळ्यात अगोदर एक वाटी इथे मी सपाट वाटी ना गाजर किसून घेतलं होतं, तर किसून घेतलेलं गाजर घालून घेतलेलं आहे. एक मध्यम आकाराचं टोमॅटो घेतलं, अगदी बारीक चिरून घेतलं. एक ढोबळी मिरची घेतली आणि ती किसणीवरती मी अशा प्रकारे बारीक करून घेतलेली आहे. चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्या, त्यासुद्धा एकदम बारीक चिरून घेतल्यात. तिखट तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त थोडंफार करू शकता. एक मध्यम आकाराचा कांदा घेतला आणि तो सुद्धा अगदी बारीक चिरून घेतलेला आहे आणि बारीक चिरून घेतलेली अर्धी वाटी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. तर भाजी तुम्ही एखादी कमी जास्त करू शकता आणि तिखटसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि ही सर्व जिन्नस घालून घेतलेल्या छानपैकी एकत्र करून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने आपण सर्व याच्यामध्ये भाज्या देखील घातलेल्या आहेत आणि एकदम सोप्या पद्धतीने हे तांदळाच्या पिठापासून आपण खमंग आणि खुसखुशीत जाळीदार आप्पे तयार करूया. तर बघा अशा पद्धतीने मी व्यवस्थित असं एकत्र करून घेतलंय.
आपण आता याच्यामध्ये दोन चिमूट सोडा घालून घेतलेला आहे. तर मी सुरुवातीला दोन चमच घातला होता ना, याच्यावरती एक चमच पाणी घालून घेतलं आणि हे एकत्र करून घ्यायचं आहे. तर पण सुरुवातीला आपण दोन चिमूट घालून घेतल्यानंतर पुन्हा मी याच्यामध्ये दोन चिमूट घातला होता, तर पाव चमचा आपण याच्यामध्ये सोडा घालून घेतलेला आहे आणि सोडा घालून घेतल्यानंतर छानपैकी एकत्र करून घ्यायचे. तर बघू शकता तुम्ही आता हे आपलं बॅटर व्यवस्थित असं तयार झालेलं आहे आप्पे बनवण्यासाठी. गॅसवरती इथे मी आप्पे पात्र ठेवून घेतलं आहे. आता याच्यावरती आपण ब्रशने तेल चोळून घेऊया भांड्यावरती. तर अशा पद्धतीने ब्रश एकदा तेलामध्ये बुडवून घ्यायचा आणि सर्व याला व्यवस्थित असं तेल आपण चोळून घेतले. खूप तेल टाकण्याची आवश्यकता नाही, फक्त व्यवस्थित असं चोळून घेतलेलं आहे. आता आपण बनवून घेतलेलं बॅटर चमच्याच्या साहाय्याने याच्यामध्ये घालून घेऊया. तर मी सुरुवातीला दोन चिमूट याच्यामध्ये सोडा घातला होता आणि पुन्हा एकदा दोन चिमूट म्हणजे पाव चमचा आपण याच्यामध्ये सोडा घालून घेतलेला आहे. तुम्ही इनोसुद्धा घालून घेऊ शकता. तर आता आपण सर्व याच्यामध्ये अशा पद्धतीने हे बॅटर सोडून घेऊया. मधले जे तिन्ही भांडे आहेत याच्यामध्ये आपण सगळ्या शेवटी घालून घेऊया. म्हणजे गॅस आपण चालू केलेला आहे आणि हे भांड्यांमध्ये पटकन करपू शकतात आणि साईडचे कच्चे राहतील म्हणून मध्ये आपण नंतर घालून घेतलेले आहे. तर बघा व्यवस्थित असं बॅटर आपण याच्यावरती सोडून घेतलेलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि गॅस मध्यम ठेवूया. मध्यम गॅसवरती तीन ते चार मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे आणि एक साईड पलटी करून घ्यायची आणि दुसऱ्या साईडने देखील मस्त असे खमंग हे भाजून घ्यायचे. तर बघा या पद्धतीने मस्त असे आपण ते आप्पे तयार करून घेतलेले आहेत. मस्त जाळी पडलेली आहे आणि कलर देखील खूप सुंदर आलेला आहे. तर बघा ह्या पद्धतीने आपण आप्पे इथे तयार करून घेतलेले आहेत. तुम्हाला मी दाखवते, मस्त अशी जाळी पडली आणि कलर देखील खूप छान आलेला आहे. आपण याच्यामध्ये तिखट घालून घेतलंय ना तर खूपच भन्नाट लागतात. तर आता ह्याच पद्धतीने आपण सर्व आप्पे बनवून घेऊया. एकदम सोप्या पद्धतीने बनवायला जास्त वेळ लागत नाही. तर अशा पद्धतीने आपण आप्पे इथे बनवून घेतलेले आहेत. तर जाळीदार खमंग खुसखुशीत असे आप्पे इथे तयार झालेले आहेत. तांदळाच्या पिठापासून जास्त साहित्य न घालता एकदम सोप्या पद्धतीने आपण इथे जाळीदार असे आप्पे बनवलेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील नक्की बनवून बघा. तर तुम्हाला मी एक फोडून दाखवते. खूप मस्त असा जाळीदार आपले इथे तांदळाच्या पिठापासून आप्पे तयार आहेत. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. भेटूया तर मग अशाच एक नवीन रेसिपीसोबत.